आहे तिथे 1 2 3 4 5 6 7 8 डांब आहेत. ह्या पूर्ण रेकॉर्डिंग करून घ्या. रातचं बी कोण फोडेल ते आमच्यावर खपर आली नाहीत पाहिजे ते.
तुम्ही काय करा, ऐका ना, ते जमिनीचे मालक आहेत, ते पंचनामा करतात. आम्ही त्या दिवशी तुम्हाला बोललो, तुम्ही काय आले नव्हते. काय तुम्ही 4 वाजता चौकशीला ऑफिसला या. तुम्हाला तुमच्याकडे व्हिडिओ कसे आले, फोटो, मी त्या यांना मान्यांना पण बोलवलं.
हो हो, बोलवा, काय अडचण नाही.
ऐकून घ्या, तुम्ही पण चौकशीसाठी या.
मी ह्या फॉरेस्टात जाऊ शकतो, मी भारतीय नागरिक आहे, मला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे.
आहे तुम्ही जा, ऐकून घ्या, जाऊ शकताय.
जे हा?
तुम्ही व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा तुम्ही.
हा? का तुम्ही कोण आहे?
आहेत वनरक्षकच आहेत.
तुम्ही कोण आहे? कर्मचारी. तुम्ही मला का म्हणू शकता व्हिडिओ बंद कर? मोबाईलला माझ्या पैसे, शासकीय काम आहे, पारदर्शकता पाहिजे का नाही?
नाही नाही, असं ते पारदर्शक, पण ऐकून घ्या, पंचनामा चाललाय का नाही इथला?
हा, मी त्याच्यात डिस्टर्ब गेलाय. हे तंटामुक्त अध्यक्ष अमोल दादा, मी ह्याच्यात काय वाईट बोललो?
पण नाही, कागदी करताय का मला सांगा ना.
हा माझा नाही,
आता आम्ही मग ह्यांच्याकडे गेलतो बुवा, आपलं पंचनामा चला
मला तुम्ही म्हणायची काय गरज आहे? तुम्ही आमच्या शेतात उभं राहताय, हे क्षेत्र आमचं आहे. कुठं आहे काय?
तिकडे अलीकडे आपल्या फॉरेस्ट मध्ये
हा हा, एवढा मी नाही हे करत, तुम्ही राहा, पण तुम्ही आमचा व्हिडिओ बंद करा ही सक्ती नको आहे. हा
आपण आले नाही, नाही आपल्या फॉरेस्ट मध्ये नाही, असू द्या ना.
साहेब, माझा तो भाव आहे.
नाही, ऐकून घ्या, माझं डोकं लय आउट झाले सकाळी सुद्धा, ह्याच्या अगोदर पण लय झाले.
नाही.
त्यांनी आमची लय बदनामकी केली, व्हिडिओ वगैरे करून इंस्टाग्रामला टाकून, फेसबुकला टाकून खूप बदनामकी झाली. काय तुम्हाला सांगतो.
अरे अरे पाणी घे यशवंत, पाणी घे रे परमेश्वर, पाणी घे, पाणी घे. गाडी चालू करा आणि दवाखान्यात न्या पोलीस पाटील. अमोल दादा गाडी चालू करा आणि जाऊ द्या दवाखान्यात.
बघायला फिट आली.
अरे परमेश्वर, तुला फिट काढता येते का? ए त्या खांड करा घरी जाऊन कांदा कर.
गाडी गाडी गाडी
ए गाडी काढा ना, ते कोण आहे ड्रायव्हर, कोण आहे? चालू करा ना गाडी, जाऊ द्या हॉस्पिटलला. पंढरपूरला घ्या, लाईफ लाईनला जाऊ द्या. ए असं कांदा ना केला का ते? हा ए यशवंत, नागपुडी दाब, नागपुडी दाब, तोंड उघडतं लगे.
थोडा थोडा
साहेब ती सॉक्स काढा, मी सांगतो. सॉक्सचा वास द्या, लगेच उठते. आईला मला माहिती आहे.
गबसा झोप होते काय?
हो साहेब, परमेश्वर, ह्यांना हॉस्पिटलला जाऊ द्या. ह्यांना कधी पाहिजे तेव्हा आपण पंचनामा करून देऊ. जाऊ द्या दवाखान्यात, बरं पडदेशी.
ए, तू शांत बस रे सचिन, गप बस थोडं 2 मिनिट.
दवाखान्यात नाही की. अहो, गाडी चालू करा की. बोट रे, गाडीत बसवा, गाडीत बसवा त्यांना. महूदला नेऊ ना, पंढरपूरकडे जाऊ द्या, पंढरपूरकड. अहो, बसवाई गाडीत.
जरा शांततेत घ्या की थोडं 2 मिनिट, जरा माणसाला तव आली.
हे हो, हे हे न वारा का.
वारा.
जरा थोडं वारा वारा.
वारा का.
काय दुखतंय का साहेब छातीत?
नाही नाही, छातीत नाही दुखत.
खोका खोका, खोकायला लावा त्यांना.
ओके जरा.
यशवंत, वार घाल ना जोरात.
तुम्हाला होईल तसं खोका खोका तुम्ही.
घालतोय ना मी वारा. थांबा जरा 5
हवा हवा येऊ दे थोडी.
सचिन, तिथली मोठी आपल्या शेडमध्ये झापडे आहे का बघा.
खोका साहेब, खोका.
हा.
अहो, ह्यानं वार भरपूर लागते. लागते लागते, समजते.
जेवण नसणार आहे, त्याच्यामुळे असं झालेलं आहे.
नाश्ता केला सकाळी. ट्रीटमेंट चालू आहे.
ट्रीटमेंट बी चालू आहे.
गोळ्या गिळल्या होत्या का? आजारी असते ती का?
मध्ये 8 दिवस रजा टाकून.
15 दिवस दवाखान्यात म्हणलो सकाळी.
साहेब, बरं वाटतंय ना?
सचिन, पाणी आण रे, आपल्यातलं नसलं तर पाणी.
नाही की बाटली घेतली मला.
थांबा, पाणी देऊ ना तुम्ही.
ती कपडे बी लय जाड आहे तो.
ए भाऊ, ते कपड्याला काहीच करू नको तू, तू वारा घाल फक्त.
साहेब, थांब. नाही झाले ए,
हो. ए,
काय करू हो? तुम्ही काय करू नका.
ते म्हणतात त्रास आहे त्यांना.
हे ह्याचं लक्षण आहे.
हा?
फिट आली हो.
बेल्ट बेल्ट एक काढा.
फिटच आहे.
हो, तुम्ही दवाखान्यात न्या.
सागर ए गणेश राहू दे आता गाडी.
हो, हे बटन काढता, हे तंग आहे हो.
तेच ना, बटन आणि बेल्ट काढायला
हो.
ए यशवंत, ए यशवंत,
साहेब थोडं मागं सर, माग माग सर, टेका टेका
माग सारखं
तू वारा घाल ना जोरात, तुला हे वारा घाल.
माग, टेका टेका टेका. हां, बेल्ट सोडा,
काढा ती बेल्ट.
बेल्ट काढा, बकल काढा,
तिकडे तिकडे तिकडून त्या साईडला, त्या साईडला.
काढा गुंडी काढा शर्टाची,
आयला आपल्यात काय होतं रे बा?
काढा
अहो, हे लयच तंग करतोय सावलीले.
सावलीला घ्या जरा थोडं.
दुखते का हां, दुखत नाही ना आता?
सावलीला घ्या जरा वाटलं. कांबळे खुर्ची.
जरा असं खोकला आल्यासारखं करा की. हां, तसं मोठा मोठा.
मोठा श्वास घ्या, मोठा श्वास घ्या फक्त.
हां हां, खोका खोका खोका
खुर्चीवर बस ना.
खुर्ची बसा.
खोका जरा.
खोका खोका साहेब,
हो, ते काढा की शर्ट काढा.
उद्या नॉर्मल दुखत तुम्ही खोकत राहा साहेब, खोकत राहा तुम्ही.
खोकत राहा तुम्ही. एक मिनिट साहेब, काढा की
ए भाऊ, शर्ट काढल्यानंतर थोडं ओलं कर आणि अंग पुसून घे.
जरा थोडं.
खुर्चीवर बसवा तुम्ही.
काढा की शर्ट काढा.
ओ बोट रे, खुर्चीवर घे.
उठा उठा.
खुर्चीवर खुर्चीवर कुठं साहेब, खुर्चीवर.
चप्पल घ्या खुर्ची.
खुर्ची खुर्चीवर खुर्चीवर इथंच खुर्चीवर
सावली सावली पाठीमागं. उठा हो. काढा की बोट रे हो ते.
काढायला लागतं.
हे शर्ट काढायचं लय उकड आहे. हाती कापड आहे, मुलकाच झाड आहे.
भाऊ, ती पाण्याची बॉटल कुठे आहे? पाण्याची बॉटल न शर्ट हे हिवाला करा ना टावेल. ती पाण्याची बॉटल घ्या ना भाऊ, मेटकरी हिवाला करा आणि त्यांचं अंग पुसून घ्या, गार पडू द्या जरा.
पॅड कुठं गेलं?
हो, तुम्ही खुर्ची बसता हो.
पॅड पॅड आणा, पॅड आणा.
खुर्चीवर.
हे कागद टाकून द्या आतमध्ये. पॅड दे, पॅड दे फक्त.
अहो हीच गाडी घ्या ना, तिला परत आडवी जावा ना तुम्ही.
नाही, ह्याच गाडीत बसून जाऊ दे, चला. नाही नाही, ह्याच गाडीत बसून
ह्या गाडीत बसवा ना आणि परत तुम्हाला कुठं घ्या दवाखान्यात नाही, हॉस्पिटलला नाही.
साहेब चला दवाखान्यात जाऊ. कुठं मोहोळला जाऊ, जवळ कोणता आहे?
नाही नाही, आयसीयू नाही. हो का, ह्या
जवळ कोणता आहे चांगला दवाखाना?
इस्पिकला जावा आणि पंढरपूरला जाऊ द्या.
पंढरपूरला इथनं जाऊ द्या, पंढरपूरला जाऊ द्या.
खाली नाही केलं नाही जायला गाडी.
हा?
चल, चल, चल.
मग आपल्या इकडून जातोय.
ते पण जाऊ दे की मग.
हो, गाडीत बसू द्या साहेबांना. ऐका की, गाडीत बसून हा वारा घ्या ना, जाऊ द्या
गावातून लवकर जाईल केलं गाडीतून.
ये एसी आहे ना गाडीत?
साहेब.
हाय हाय,
हा, येशी लावा, जाऊ द्या.
एसी लावा
गेट गेट दार उघडा साहेब, दार उघडा.
चला साहेब.
हा, बस झाला हो,
नाही, गाडीत बसून
गार लागते राव
जरा, गार पाण्यानं पुसू दे, अंग पुसू दे.
लागलं म्हणजे माणसाला काय करत वाटलं.
ह्याच्यावर पाणी वाचा वाटलं, ह्या बनेलवर वाचाय जरा गार, तेवढं गार गोडरे वाचा की, तेवढं वाचा की.
थोडंच वाटायला.
नाही डोक्यावर नको, फक्त शरीर गार करू.
लागली.
त्यांना आडवं जावं ना. तुमचं नाव काय?
तिथं नाही आले.
हा ना, तिथं जाऊ द्या, तिथून लाईफ लाईनला घ्या, महूदला जाऊ नका.
मग
साहेब, काय जाणवते का तुम्हाला?
काय काय जाणवते? आता दुखल्यासारखं? हा.
छाते.
नॉर्मल खोकत राहा, नॉर्मल नॉर्मल.
हा, उस्कर बाहेर मोठा टाकायचा बाहेर बाहेर.
हा, नॉर्मल खोकत राहा तुम्ही.
हा.
श्वास घ्या, नॉर्मल खोकत राहा.
ठोकत राहा तुम्ही.
दुखलं तरी नाही, श्वास घेऊन नॉर्मल नॉर्मल खोकत राहा तुम्ही.
पाणी होती.
आता वत की थोडं वत.
नॉर्मल आहे.
बाटली आणू का भरून अजून?
नाही.
उपाशी आहेत. जेवण नसल्यामुळं हे झालं.
ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे. कशाला रिस्क घ्यायची? ती काय हे कधी बी झालं असतं. आजारी तुम्ही नका ना.
एसी फुल असेल तर गाडीत बसू दे, हे तर गरम माणसांना व्हायला लागले.
दूध मरते त्याला.
हं.
उस्कर बाहेर टाकाय सांगा सारखा उस्कर.
साहेब, खोका.
त्या मोठ्या गाडीत गेलं ना तरी कडेला.
खोकत राहा, खोकत, नॉर्मल खोकत राहा.
त्यांना रस्ता माहिती आहे ना, ते गाडी घेऊन जावा, चावी घ्या.
माहित आहे. नाही, आहे. इथली शेजारचं जाईल.
हा कोण हॉटेल?
खोटे खोटे.
बरं जाऊ दे, चला बसा ह्या गाडीत जाऊ दे. लय वेळ घालून येत मी माझ्या ना. एसी आहे ना ह्या गाडीला?
कुठे जायचं रे गाडी?
नसेल तर टू व्हीलर वर घ्या वाटलं.
जरा जरा हो, जगताप साहेब, जरा ते चालू द्या त्यांना, थोडं थोडं दमाने चालू द्या.
साहेब, हे धरा.
श्वास मोठा घ्या ना म्हणा, श्वास.
सावकाश सावकाश
बाहेर बाहेर टाकायचं.
खोकत राहा, खोकत राहा, नॉर्मल नॉर्मल खोकत राहा, नॉर्मल खोकत राहायचं.
हा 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 आणि हळूच पाय टाका, हळूच हळूच पाय टाका.
दुखू नॉर्मल नॉर्मल खोकत राहा तुम्ही.
मधल्या सीटवर घ्या. त्यांचं बूट ती टाकले का नाही ते?
त्याच बॅगात बसू दे, एसी.
भाऊसाहेब आले गाडी ती.
आली का?
जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, वळती गाडी ती.
जाऊ दे तिकडे.
खाली जाऊ जाऊ की येते.
त्या विहिरीवर आपल्या वळवा खाली पटांगणा तिथं.
एसी पण ठेवा म्हणा.
हो, मागं बसा एक जण. हो, तुम्ही बसा. थांबा थांबा, मागे एक जण धरून बसू दे. मागचं घेतलं की इथं बसा. इकडे एक जण बसू द्या, अधिकारी त्यांचं समोर. नाही, हो, बॅगामध्ये ठेवा तुम्ही अलीकडे बसा.
राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे Sunil Newsमध्ये. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलाच असेल. सरकारी पदाचा खोटा वापर करून गुन्हे दाखल करण्यासाठी सरकारी पदाचा खोटा वापर केल्याचे आरोप या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या सर्व घटनेचा व्हिडिओ त्या व्यक्तीने रेकॉर्ड केलेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया प्रचंड असा व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. या व्हिडिओचे संपूर्ण क्रेडिट सचिनराव यादव यांना जात आहे. तरी हा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.